हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी आणि खूप छानशी सुरुवात झालेली आहे आज जरा, कारण की आज आहे सोमवार आणि ह्यांची फर्स्ट शिफ्ट असल्यामुळे रुद्रला सोडायची जबाबदारी आज माझ्याकडे होती. माझी मैत्रीण सोडते पण त्यांच्या स्कूल कॉलेजमध्ये आज काहीतरी होतं त्यामुळे ते आठ वाजताच गेले, मग मला सोडावं लागलं त्याला. तर जस्ट येऊन उभा राहिले तर <laughs> माझ्याकडे शब्दच नाही आज बोलायला, खरं सांगते. कारण की मी गेली, आज रिझल्ट पण होता. रिझल्टचं म्हटलं काही नाही, आणायला ज्यावेळेस जाईल तेव्हा बघल, पण आता मी गेली, रिझल्ट लागलाच होता त्याचा सिंगिंग कॉम्पिटिशनचा. तर आता त्याची शाळा जूनपासून चालू झाली होती. जूनपासून त्याच्या तीन कॉम्पिटिशन झालेले आहेत आणि तिन्ही कॉम्पिटिशनमध्ये त्याचा पहिला दुसरा नंबर ठरलेलाच असतो. आणि प्रत्येक वेळी मी मेहनत घेते, पण मला वाटतं ह्याचं फळ मिळेल का, मी इतकी मेहनत घेते याचं फळ मिळेल का? तर फळ तर मिळू नाही मिळू असं काही नाही, पण मुलाला थोडंसं स्किल, वेगळं काहीतरी कौशल्य किंवा त्याच्यातलं काहीतरी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न होतो आणि ते त्याला मिळतं, तेच खूप जास्त आहे खरं तर. त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं की मला फळ मिळेल का नाही एवढ्या कष्टाचं माहीत नाही. ते बटरफ्लायचे विंग्स बनवणं तर काही फ फक्त प्रा हँड म्हणजे काम होतं फक्त ते फि फिजिकली, पण ह्याचं त्याचा रिहर्सल करून घेतलं घेणं, सॉन्गची तयारी करून घेतणं हे वेगळं होतं. तर आम्ही त्याला आधी दिलं हे छोटासा गाणं निवडलं होतं, खूप छान त्याला येत होतं, खूप म्हणजे खूपच मस्त तो गात होता आणि तालासुरातच गात होता तो. तर नंतर आम्ही दोन गाणी लिहून दिली स्कूलमध्ये टीचरला. तर त्यातल्या टीचरनं त्याला बटरफ्लायचं घ्यायला सांगितलं, इंग्लिशमधून होतं, तर तो त्याने घेतलं आणि त्याची रिहर्सल मी थोडे दिवस केली, दोन चार दिवस. पण माझ्यापेक्षा मी किती करते कष्ट त्याच्यापेक्षा तो स्वतः किती कष्ट करतो ना हे खूप महत्त्वाचं आहे. ना आज त्याचा रिझल्ट लागला, आज पहिला नंबर त्याचा आलेला आहे त्या सिंगिंग कॉम्पिटिशनमध्ये. स्कूलमध्ये ज्यावेळेस त्याचं नाव बघितलं त्यावेळेस मला अक्षरशः डोळे भरून माझे रडायला, पूर्ण रस्त्याने माझे डोळे गळत होते, मला अक्षरशः आनंदाश्रू वाहत होते. कारण की माझ्या कष्टाचं फळ मला मिळालं ना हेच खूप आहे. कारण की मी खूप त्याच्यावरती फोकस करते, काही असू दे मी खूप फोकस करते त्याच्यावरती, तेव्हा त्याला ते मिळतं. आत्तापर्यंत त्याच्या तीन कॉम्पिटिशन झाले आहेत आणि तिन्ही कॉम्पिटिशनमध्ये त्याचा पहिला दुसरा नंबर ठरलेलाच असतो. पण ह्यावेळी मला थोडं भीती वाटत होती, कारण की ना बाकीची जी मुलं आहेत ना त्यांनी पण कुणी हिंदी गाणी घेतली होती, त्यामुळे हिंदी बोलणं खूप हिंदी तालासुरात येतं, राईम्स जोडत जातात, पण इंग्लिशचं थोडंसं हे नसतं पॉसिबल, म्हणजे होत नाही असं मला वाटतं पर्सनली. तर त्याचं ज्या दिवशी त्याची कॉम्पिटिशन झाली त्यावेळेस त्याच्या स्कूलमधल्या प्रिन्सिपलने सकट त्याच्यासोबत फोटो काढला होता, कारण त्याला बटरफ्लायचे विंग्स लावले होते, त्यामुळे खूप छान दिसत होता. प्रिन्सिपलने सुद्धा त्याच्यासोबत फोटो काढला होता. कॉलेज स्कूलमधल्या त्याच्या सगळ्यांनी, टीचरनी वगैरे त्याच्यासोबत फोटो काढला होता. तर त्याचं म्हणजे शब्दच नाही की मी किती हॅपी आहे, खरंच मी खूप जास्त हॅपी आहे. आता त्याला काय वाटणार नाही की त्याचा पहिला नंबर आला दुसरा, त्याला काहीच नाही वाटणार. पण मला आपल्याला किती वाटत असतं ना की आपलं मुलगं मुलगा यावा वगैरे, खूप वाटत असतं. तर फायनली त्याचा रिझल्ट लागला, मी खूप जास्त हॅपी आहे. मला तर ना रडावं इतकं रडायला येतं की नाही, इतके आनंद अश्रू गळत आहेत की हां बाकीच्या कामामुळे माझं रुद्राकडे दुर्लक्ष होत नाही ह्याचा तो एक पुरावा आहे खरं तर. त्याचा ना अभ्यासाच्या बाबतीत काही नसतं, त्याला तुम्ही दिवसभर जरी होमवर्क करायला लावलं ना तरी तो करणारच काही नसतं. त्याचं फक्त खायापियाच्या बाबतीतच थोडासा प्रॉब्लेम असतो. तर मी अर्धाच ग्लास त्याला दूध दिलं होतं, त्यातलं पण त्यानं थोडं शिल्लक ठेवलं आहे. खायप्यायच्या बाबतीत त्याचा खूप प्रॉब्लेम आहे खरं तरी, पण मी खूप हॅप्पी आहे पर्सनली. त्यामुळे आज त्याला काहीतरी घ्यायला गेली ना मग त्याला काहीतरी खायला देते मस्त गिफ्ट. असं गिफ्ट तर नाही कारण की तो वेस्ट करून टाकतो. तर हा बघा, हा आहे रुद्रचा रिझल्ट जो की मला गेल्या गेल्या दिसला. तर आधी मी रुद्रला क्लासमध्ये सोडलं आणि मग नंतर रिझल्ट बघितला. तर आज मला करायची होती मंदिराची डीप क्लिनिंग, कारण की काल घर साफसफाई केलं पण मंदिराचं राहिले होतं, कारण उशीरच तेवढा झाला होता. घराचं करता करताच किती वेळ झाला होता, मग मंदिराची राहून गेली. म्हणून मग म्हटलं आज करूयात मंदिराची साफसफाई. तर सगळ्यात आधी मी सगळं साईडला देव वगैरे काढून घेते. मी परात आणली, मी परातमध्ये सगळे माझे जे देव आहेत मी काढून घेणार आहे साईडला. तर हे देवघर ना जे संगमरवरी दगड असतो ना त्या त्यापासून बनवलेलं आहे ना, तर मी सांगेन ना असं जर मंदिर बनवायचं असेल ना तर नक्कीच नाही बनवलं पाहिजे. लाकडाचंच जे आता आजकाल तर खूपच आले ट्रेंडिंगमध्ये वॉटरप्रूफ मंदिर वगैरे, त्याच्यावर तुम्ही धुतलं ना मंदिर लाकडाचं जरी सु तरीसुद्धा त्या लाकडाला काहीच धक्का लागत ना, असे सुद्धा मंदिर आता आलेले आहेत. तर हे संगमरवरी आहे ना त्याचा मला सांग मी सांगते याचा काय तोटा आहे. तर ह्याच्यामुळे होतं आहे काय माहिती आहे का, ह्याच्यावरती समजा एखादा डाग पडला किंवा कुंकू लागलं चुकून जरी समजा, तरी त्याचे ते डाग आहेत ना ते तसेच्या तसे राहतात, बिलकुल पण निघत नाही. किंवा समजा काही कलर लागला तरी तो सुद्धा निघत नाही. इवन सांगायचं एवढंच आहे की जे काही चिकटेल ना किंवा जे काही सांडेल ते तसंच राहणार, तो डाग निघणं पॉसिबलच नाही, निघतच नाही. मी स्वतःच किती घासते, तर ह्याच्यामध्ये मी पाण्यामध्ये थोडासा लायझॉल टाकून आणलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्याने मी घासणीनं घासते. तर सहजासहजी आपण घा घासणीनं घासल्यावरती निघायलाच पाहिजे, पण हे निघत नाही, कारण की हे डाग आहेत ना ते तसेच राहतात. आणि मग थोड्याच दिवस आपल्याला नवीन नवीन असताना खूप छान वाटतं, वार खूप मस्त दिसतंय, पण ज्यावेळेस जुनं जुनं होईल थोड्या दिवसांनी हे तुटत फुटत हे मंदिर नाही बिलकुलसुद्धा अजिबात डॅमेज होत नाही. पण प्रॉब्लेम एवढाच होतो की ह्याच्यावरती जे कलर किंवा हे काळ काळे काळे डाग दिसत आहेत ना, ते काळे डागसुद्धा असे दिवा आपण लावतो, दिव्याचा वरती जे धूर निघतो त्याचं काळं झालेलं आहे ना ते सुद्धा इवन निघत नाही. त्यामुळे शक्यतो ना देवघर घेताना लाकडीच घ्यावं किंवा लाकडापेक्षा पण आत्ता जे वॉटरप्रूफ लाकडे आलेत ना ते घ्यायचं. त्याच्यावरती तुम्ही पाण्यानं जरी ते मंदिर धुतलं तरी त्या मंदिराचं लाकूड फुगणार नाही, काय नाही, कारण ते वॉटरप्रूफच आहे. थोडंसं महाग भेटतं आहे पण खूप मस्त आहे, आपला वर्षानुवर्ष चालू शकतं असं ते देवघर आहे. त्यामुळे तेच घेतलं पाहिजे, असं घेऊ नये असं मला पर्सनली वाटतं आहे. तर हे काय आमचं नाही आहे, हे रूममध्येच होतं पहिलंच. आणि ह्या देवघराच्या वरती शिखर पण आहे, तुम्ही बघू शकता. तर असं ना शक्यतो घरातल्या मंदिरात नसतं, पण ह्यांच्या आहे, माहीत नाही कसं काय. आणि ह्यांचेच नाही, इथे जवळपास माझ्या अजून एक मैत्रीण राहते, तिच्या रूममध्ये पण सेम असंच म मंदिर आहे. तर त्यांच्या मंदिरातसुद्धा असं सेम शिखर आहे, सेम टू सेमच आहेत, फक्त ते खूप जास्त मोठं आहे आणि ह्याच्या तीन चार पट ते मोठं मंदिर आहे देवघर. घरातच एवढं मोठं देवघर त्यांनी बनवलेलं आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी जे आहे ते. तर सगळ्यात आधी मी देवघर साफ केलं, स्वच्छ केलं आणि त्याच्यानंतर सगळ्या देवांना अभिषेक म्हणजेच की स्नान आपण जे सकाळी घालतो ते केलं. आणि मग आता सगळे देव मांडते. तर कितीही हे मंदिर साफ केलं ना तर ते तसंच दिसतं, खराब तर होत नाही, पण जे एखादा डाग जो पडलेला असतो आधी तो डाग तसाच्या तसा राहिलेला असतो. त्यामुळे शक्यतो मला हे एवढं बरोबर वाटत नाही. पण ह्या मंदिराची डिझाईन खरं तर खूप छान आहे. आता समोर असं दिसतंय या दोन्ही साईडला लेफ्ट आणि राईट ना असं खूप मस्त त्यांनी केलेलं आहे, पण ते दिसत नाही आहे. ते बाहेर मंदिर असतं तर दिसलं असतं, पण असं त्यांनी एक कोपराच देवघरासाठी केला आहे की तिथं कुणाचा हात लागू नये किंवा काही नाही. त्यामुळे हे मला एक गोष्ट आवडली की असं आतमध्ये बघा, मंदिर आतमध्ये आहे आणि भिंती बाहेर आहे, त्यामुळे ना याचा एक फायदा नक्कीच होतोय चांगला असं मला वाटतंय. तर जोपर्यंत मी देवपूजा करत नाही नाही सकाळी मला लेट होतो, मी म्हणत नाही की मी उठल्या उठल्या देवपूजा करते, पहिल्यांदा रुद्र आवरते, घर साफ करते, नंतर देवपूजा करते. मला देवपूजा करेपर्यंत जवळपास दहा वाजत येतात, साडेनऊ तर होऊनच जातात, साडेनऊ दहा होतात. त्यामुळे पण तरीसुद्धा जोपर्यंत देवपूजा करत नाही नाही तोपर्यंत माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. आणि संध्याकाळीसुद्धा दिवाबत्ती केल्याशिवाय मी बाकीच्या कामाला हात लावत नाही. हे रेग्युलरचं रुटीन आहे, पण मी रोज रोज हे सर्व दाखवत नाही, कारण की मी खूप पटपट सकाळी मला आवरायचं असतं, देवपूजा पहिलं करायचं असतं. त्यामुळे मग सकाळपासूनच शूटिंग घेत बसलं ना मग ते खूप कामं पेंडिंग राहतात तशीच, त्यामुळे मग मी शक्यतो दाखवत नाही. तर फुलंसुद्धा मी आणलेली आहेत गॅलरीतून तोडून. माझ्या गॅलरीमध्ये थोडी येतात फुलं, रेग्युलरच्या पूजेसाठी येतात तेवढीच मी आणते, कारण की रोज रोज भाजीला मार्केटला जाणं होत नाही, त्यामुळे फुलांसाठी मार्केटला इतक्या लांब जाणं होतच नाही आणि सकाळी तर नाहीच नाही. संध्याकाळी कधी गेलो मध्ये एखाद दिवस तर मी एकदमच आणून ठेवते, ते थोडे दिवस फुलं चालतात. तर आता माझी इथं देवपूजा झाली, तर सगळ्यात आधी ना दिवा प्रज्वलित करायचा आणि त्याच्यानंतरच कुंकू लावते मी नेहमी. पहिल्यांदा दिवा लावायचा आणि त्याच्यानंतर आता मी स्वास्तिक वगैरे जे साईडला काढते ती काढून वरतीसुद्धा मी असे कुंकाने ठसे उठवत असते. तर तर नेहमीचीच माझी अशीच देवपूजा असते. तर आत्ता माझी देवपूजा इथं होत आलेली आहे. आता फक्त मंत्रजप वगैरे करायचे, तर त्यासाठी वेळ लागतो, ते मी लेट करत असते. ऋतू, तुला माहित आहे आज काय झालंय ते? तुला माहित आहे का? बघ ना ऋतू, तुला काय भेटलं? कलर कुणी दिले तुला?
मम्मा.
का बरं?
माझे कलर थोडं तुटला होता.
नाही रे, तुला माहित आहे, तुझं सिंगिंग गायला, सॉन्ग गायला होतास ना बटरफ्लायचं, त्याच्यामध्ये तुझा पहिला नंबर आला म्हणून मी तुला हे गिफ्ट दिलंय, माहित आहे?
माझा थोडं कलर तुटला होता.
बरं, तुझा कोणता नंबर आला सांग बरं? पहिला आला का?
हा.
वाव, तुझा तर एक नंबर आला ना?
मम्मा, माझा थोडं कलर तुटला होता म्हणून साठी माझ्यासाठी कलर.
आ? हा.
आता तू
तर मी तर पहिली मम्मा असेल, मी पहिली आई असेल जी पोराचा नंबर आलाय म्हणून त्याला मी कलर दिलेत.
मला कार्टून, मला कार्टून, मला कार्टून दे. मम्मा, मला बचाव, मग बाहेर निघला.
तर त्याच्या संपत पण आले होते आणि गुल केला तसाच. अरे बापरे.
बचाव, पटकन बचाव, बचाव.
तर हे बघा, असलं खेळणं असतं त्याचं. बस होते की बाबा. अजून काय मिळले तुला दाखव ना स्कूलकडून. अजून काय भेटलं?
आपली बिछान.
काय आहे ते?
आपली बिछान.
एक्झिबिशनचा अवॉर्ड भेटला तुला, छान परफॉर्म केला म्हणून ना.
उद्या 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 मला बोलायचं आहे आपली बिछानच्या.
ओके. तर एक्झिबिशन झालं होतं ना आत्ता, त्याचं हे सर्टिफिकेट त्याला भेटलेलं आहे की छान परफॉर्म दिला. अवॉर्डेड रुद्र, म्हणजे त्याचं नाव लिहिलं आहे Rudra Tisul, nursery B, is awarded the certification of participash काय participation in the festival of knowledge art and exhibition.
Mamma, colour count करो कितने हैं?
आ हां, तर हे सगळ्याच मुलांना दिलं होतं ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलं.
काउंट करो कलर.
माहीत नाही सगळ्यांना दिलं का नाही, पण दोघा तिघाला दिलंय, मग माहीत नाही तर द्यायला. तर आज आमच्या गुड न्यूजवर गुड न्यूज आहेत, गुड न्यूजवर गुड न्यूजवर गुड न्यूज रुद्राच्या असते आपण. तर आतापर्यंत त्याला किती सर्टिफिकेट भेटलेत?
यार,
आम्हाला तर अख्ख्या आमच्या ग्रॅज्युएशनच्या करिअरपर्यंत एखाद दोन भेटलं असेल तेवढंच. त्याला तर एका वर्षात ते तीन तीन चार चार तीन आहेत.
one
हा हे पकडून तीन झाले. आता उद्या एक भेटत ते first price भेटले ना त्याचं पण भेटतं.
two three
आणि ॲन्युअल डेच्या दिवशी तर सगळ्या ट्रॉफ्या भेटतील.
four five six
चार ट्रॉफ्या भेटणार याला. चार. अजून एक कॉम्पिटिशन आहे, त्या कॉम्पिटिशनचं जर आलं तर पाच ट्रॉफ्या भेटतील ह्या वर्षी त्याला, आहे ना ऋतू?
seven
तर त्याला कलर दिलेत मी गिफ्ट. तर नाही त्याला काहीतरी बघू, माझं चाललंय काहीतरी त्याला गोड वगैरे द्यायचं खायला, पण थोड्या वेळाने.
eight nine.
तर हे रुद्रला एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट केलेलं ना, त्याचं हे सर्टिफिकेट भेटलेलं आहे. मागच्या वेळी जे होतं ते त्याचं आहे हे.
तर बघा फायनली <laughs> आता रुद्राला घेऊन आले मी एक वाजता, एकच्या आधी आलती, मग जेवण केलं, भांडी वगैरे थोडीशी, एवढी भांडी नसतात सकाळी तर ते तसेच ठेवलेत, बाकीचं काम आवरूनच मी गेले होते. आणि फायनली ब्लाऊज शिवला. आता वाजलेत अडीच, एक वाजल्यापासून अडीच वाजेपर्यंत म्हणजे अर्धा एक तास तर रुद्राचं करण्यातच जातो. म्हणजे मी दोनच्या आधी स्टार्ट केला असेल, एक तास लागतो, दीडला स्टार्ट केला असेल, अडीचपर्यंत झाला आहे, म्हणजे एका तासात झाला असेल हा ब्लाऊज शिवून. तर आपण बघूया, तुम्हाला दाखवते माझ्या ब्लाऊजचा फिनिशिंग कसं असतं किंवा माझा ब्लाऊज कसा असतो ते तुम्हाला अगदी परफेक्ट पद्धतीने मी आज दाखवणार आहे. आतापर्यंत तुम्ही ब्लाऊज शिवलेले बघितले, पण मी नेमकं माझं फिनिशिंग कसं असतं ना ते नाही दाखवलं. तर बघू शकता ही मागची साईड आहे, मागच्या बाजूने हे असं आहे, छोटूसा गळा आहे आणि खूप डीप, खूप मोठा राऊंड आहे, कारण जे जे त्याच्या कस्टमरच्या आवडीनुसार असतं ते. त्यानंतर हा ब्लाऊज आहे फोर टक्स, एक साईड मी घालून तुम्हाला दाखवते. तर बघू शकता फुगा आहे, थोडी लूज आहे, माझ्यापेक्षा थोडी मोठी कस्टमर आहे, असं पॅक बसेल त्यांना, खूपच छान दिसणार आहे. आणि हा आहे फोर टक्स, बघू शकता कसला मस्त असा फोर टक्स इथे तयार झालेला आहे आणि किती छान हा फोर टक्स दिसत आहे. तर खरं सांगू का, सगळ्याच मुलींना मी एक सांगेन की कटोरी ब्लाऊज शिवायच्या कधीच नादाला लागायचं नाही. एक तरी शिवायचा फोर टक्स एकदम सिंपल, खूप मस्त टक्स दिसतो ह्या ब्लाऊजचा. आणि दुसरा म्हणजे शिवायचा प्रिन्सेस कट. जर तुम्ही थोडंसं कमी एजमध्ये असाल तर आता थोडा मोठ्या किंवा जाड बायकांना कटोरी ब्लाऊज कम्फर्टेबल वाटतात, पण आपल्यासारख्या थोड्याशा हडकुळ्या किंवा नवीन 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 ज्या मुली आहेत लग्न झालेल्या किंवा लग्न होऊन दोन चार वर्ष झालेल्या, त्यांनी असाच ब्लाऊज शिवायचा, एकदम साधा सिंपल शिवायचा, खूप मस्त दिसतो, खूप म्हणजे खूप. तरी बाईसुद्धा इतकी छान दिसते ना, आणि हाडकुळ्या हाडकुळ्या बायकांना पर्सनली ही बाई खरंच खूप छान दिसते, जाडांपेक्षा खूप मस्त दिसते. तर मला तर हा पर्सनली मला हा ब्लाऊज खूप आवडला आणि खूप छोटा ब्लाऊज पीस होता, बघू शकता इकडचा टकसुद्धा किती व्यवस्थित असा बसलेला आहे. तर या माझी साईज आहे एकोणतीस, हा ब्लाऊज आहे तीस साईजचा, माझ्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे त्यामुळे हातामध्ये थोडा लूज वाटतोय, पण एकदम परफेक्ट बसेल त्यांना. आणि अजून एक आपल्याला फिनिशिंगसाठी गरजेचं असतं ते म्हणजे काकीतले पॉईंट असतात ना ते करेक्ट आहे ना, तर तुम्ही माझं मी एकदम झूम करून दाखवते, बघू शकता किती प्रॉपर असे पॉईंट आहेत. आणि तेवढंच काय पुढचं पुढचं गळ्याचं फिनिशिंग तुम्ही बघा, आतल्या साईडनं कुठेही कुठेही पट्टी नाही, हे नाही, एकदम साधं सिंपल आणि खूपच छान असं बघू शकता हा फोर टक्स ब्लाऊज तयार झालेला आहे बघा, खूप मस्त, खूप दिसायला पण मला स्वतःलाच हा ब्लाऊज खरं तर खूप आवडलेला आहे. आणि कपडा चांगला असेल ना तर ब्लाऊजसुद्धा चांगला होतो, पण आजकाल झालंय असं ना, साड्या कितीही महागड्या घ्या पण त्या साड्यांवरचा ब्लाऊज पीसच चांगला येत नाही. ही साडी तर कस्टमर सांगत होत्या, इथं आमच्या इथे ना सुरतवरून काही लोक येतात घरोघरी साड्या वाटण्यासाठी म्हणजे विकण्यासाठी, तर त्यांच्याकडूनच ही साडी घेतली. खरंच खूप छान साडी आहे आणि अडीचशे रुपयाला फक्त साडी काटापदराची आहे, पण त्याच्यात हा इतका सुंदर ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज तर कोणत्याही साडीवरती मॅचिंग होऊ शकतो. त्यामुळे ना कधीही साडी घेताना ब्लाऊज बघायचं, ब्लाऊज पीस कसं आहे, ब्लाऊज पीसवरतीच साडीचं सगळं जे लुक आहे तो ओव्हरऑल तिच्यावरतीच डिपेंड असतो. तर हा आहे माझं फिनिशिंग किंवा हा अजून याला हुक लावायची बाकी आहेत. तर मग मी आता तीन चार ब्लाऊज मला शिवायला आलेत, तीन चार सर सकाट शिवून टाकणार आहे आणि नंतरच हुक लावणार आहे, कारण की रोज रोज हुक लावा, प्रत्येकाला रोज रोज हे करा, ते टाइमपास होतो. विषय एकदाच हुक लावाय घेतली की सगळ्यांनाच हुक लावून टाकायची असं करणार आहे. तर आता हा ब्लाऊज मी आज शिवलेला आहे. रुद्रला बघा, आता माझं काम बघा. सकाळी उठून मी आवरलं, रुद्रचं आवरलं माझं, त्याला स्कूलमध्ये सोडून आले माघारी, पण रिक्षाने जाते रिक्षाने येते. माघारी आल्यानंतर घर साफसफाई केली घराची, देवपूजा, डीप क्लिनिंग केली आज मंदिराची. त्यानंतर कपडे धुतले, कपडे धुवून झाल्याच्या नंतर बाकीचं पण आवरलं, जेवण बनवलं आणि मग त्याला आणायला गेले. त्याला आणायला जाताना मी चालत जाते, रिक्षाने जात नाही. त्याला येताना मग रिक्षाने घेऊन येतो, कारण ती चालत नाही. तो सोबत असेल तर मी रिक्षाने जाते, तो नसेल तर माझं मी आपलं चालतच जात असते. मला थोडं चालायला पण बरं प्रॅक्टिस वाटतं आणि छान वाटतं. आणि त्यानंतर आल्यानंतर मग त्याचं आवरलं, त्याला जेवाय घातलं आणि हा ब्लाऊज शिवलेला आहे, कंप्लीट झालेला आहे हा ब्लाऊज. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते, उद्या भेटूयात पुन्हा एकदा नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.